Happy birthday to you. Happy birthday to you, Nana. Happy birthday to you, Nana. Happy birthday, Mama.
हां, चालू आहे. ओके. हां, ओके.
ए शेतसाला कोणी पुसलं रे ती मागे एकाला साईडनं पाटील.
नमस्कार मित्रो, आज आपण आलो माढा तालुक्यातील आडेगावमध्ये. तर काही दिवसांपूर्वी चाणक्य अभ्यासिकेचं स्थापना झाली आणि त्या चाणक्य अभ्यासिकेच्या स्थापनेनिमित्त पुणे ग्रामीण पोलीस महादेव लोकरे यांनी एक संकल्प ठेवला की जो कोणी आडेगावमध्ये जो कोणी राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या नोकरीमध्ये रुजू होईल त्या ठिकाणी त्याला 5555 रुपये नमन सोमनाथ नाना जवळगे यांच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी देण्यात येईल आणि ती रक्कम सागर कांबळे यांना या ठिकाणी आज देण्यात येते आहे. आणि तो पहिलेच बक्षीस प्राप्त करणारा विद्यार्थी आहे गावातला आणि तोही चाणक्य अभ्यासिकेमध्ये थोडाफार अभ्यास केलेला विद्यार्थी या ठिकाणी तो बक्षीस घेतोय. या ठिकाणी गुरु शिष्याचं काय प्रेम असतंय, कारण की महादेव लोकरे यांच्या संघर्षाच्या काळामध्ये नानांनी ज्या ज्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं त्या पद्धतीने ते या ठिकाणी महाराष्ट्र पोलीसमध्ये रुजू झाले आणि त्याचाच जाणीव ठेवून हे नानांच्या वाढदिवसानिमित्त हा संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. त्या ठिकाणी नानांना कसं वाटतंय ते विचारू.
अतिशय चांगलं वाटतंय, आनंद आहे.
आणि तुम्ही जो महादेव लोकरे यांनी गावामध्ये कुठलाही सत्कार स्वीकारणार नाहीत असं सांगितलंय, तो कधी कधी स्वीकारणार आहेत तर ते PSI झाल्यानंतर आणि 2 स्टार आपल्या खांद्यावर आल्यानंतर तो आपला सत्कार सन्मान गावामध्ये सोहळा करणार आहेत. PSI झाल्यानंतर सोमनाथ नाना जवळगे हे त्यांना चांदीचे स्टार देणार आहेत. हे खरं आहे का ना?
हो, बरोबर आहे, देणार आहे.
तर उपसभापती धनाजी जवळगे यांचं काय मत आहे याबद्दल हे विचारा.
जो हा उपक्रम हे महादेव लोकरे यांनी आणि सोमानांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी 5555 होतकरू विद्यार्थी किंवा जे परीक्षार्थी MPSC UPSC मध्ये प्रथम येईल किंवा गावातील ज्या मुलासनी अभ्यासिकेमध्ये जाऊन अभ्यास करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीने दरवर्षी जो विद्यार्थी MPSC UPSC मध्ये आणि गावाचं नाव PSI किंवा राज्य नॅशनल परीक्षेमध्ये पास होईल त्यांना बक्षीस प्रोत्साहनामार्फत सोमानांच्या वाढदिवसाला दरवर्षी दिले देण्याचा मानस त्यांनी केलेला आहे आणि सर्वांतर्फे सोमानांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आणि मित्र, ही चाणक्य अभ्यासिका ज्यावेळेस स्थापन होत होती त्यावेळेस गावातील हे काही एका व्यक्तीने नाही केलं, यामध्ये गावातील अनेक दानशूर व्यक्तींनी थोडी थोडी करून रक्कम या ठिकाणी दिलेली आहे आणि जेणेकरून गावातील होतकरू मुलं त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करतील असं शांत वातावरण त्या ठिकाणी बनवलेलं आहे. सरपंच कांतीलाल टेळे असतील आणि ग्रामपंचायत सदस्य असतील, या सगळ्यांनी नानांनी मिळून अशा या ठिकाणी तरुणांनी आणि सगळ्यांनीच या ठिकाणी संकल्प करून सगळ्यांनी मदत करून ही वास्तू या ठिकाणी उभं राहिली, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. पैलवान अध्यक्ष भाऊसाहेब पिसाळ काय म्हणतात, त्यांचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल ते ऐकू.
आडेगावचे ज्येष्ठ नेते आमचे गुरुवर्य वस्ताद सोमानाना जवळगे यांचा आज वाढदिवस सर्व ग्रामस्थांनी साजरा केला, त्याबद्दल नानाच्या वतीनं सर्व ग्रामस्थांचं मी मनापासून आभार मानतो. आणि महादेव लोकरे असतील, सोमानाना असतील, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम हे गावातील जे उत्कृष्ट विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी चांगलं काम हाती घेतलेलं आहे, त्याबद्दल महादेव लोकरे असतील, नाना असतील, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि गावातील खरंच हे कांबळे साहेब असतील, अजून गावातील काय मुलं PSI police खात्यात झालेले आहेत, त्यांचं मी आभार मानतो.
8 लाख मग बनवाय लाख रुपये जातात.
मशीन
ठीक आहे, लेबर जोडवाय काय 9 लाख.
लेबर आहे. व्हिडिओ काढतो.
मी काढतोय. हा हा घेतोय मी.
तू काय करते व्हिडिओ परत.
आता फिरवतो आणि परत करतो. ओके.
सर्वप्रथम आज नानांचा वाढदिवस, त्याबद्दल नानांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नानांनी जो संकल्प केला, महादेव लोकरे, पुणे ग्रामीण पोलीस आणि नाना यांच्या माध्यमातून जो संकल्प आहे की जो कोणी गावातील विद्यार्थी केंद्र शासन किंवा राज्य शासनाच्या नोकरीला लागेल त्याला 5555चं बक्षीस देण्यात येईल आणि तो संकल्प आज नाना पूर्ण करतायत त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि तो मान हा प्रथम मला मिळाला याचा मला अभिमान आहे. नानांना वाढदिवसाच्या अजून एकदा खूप शुभेच्छा. नानांनी जो संकल्प केलाय की विद्यार्थी घडावे, असेच विद्यार्थी अजूनही भविष्यात घडतील हा विश्वास आहे आणि नानांनी जे प्रोत्साहनपर बक्षीस देत आहेत त्याचा नक्कीच मुलांना फायदा होईल. असेच अधिकारी घडो आणि हा संकल्प पूर्णत्वास जावो यात शुभेच्छा.
नमस्कार मित्रो, ज्याप्रमाणे सोमनाथ जवळगे आणि महादेव लोकरे यांनी संकल्प आज पूर्ण केला त्या पद्धतीने नागनाथ आगतराव जवळगे यांनी सुद्धा या ठिकाणी राज्य शासन आणि केंद्र शासन यामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये जो अव्वल स्थान पटकवेल त्याला या ठिकाणी 5555 रुपये त्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याला इथून पुढच्या प्रत्येक विद्यार्थ्याला जाहीर केलेला आहे.
राजमाता अहिल्यादेवी 300वी जयंतीनिमित्त हे मी संकल्प करत आहे. आपल्या गावातून जे होतकरू मुलं, गरीब मुलं ह्या सर्व्हिससाठी प्रयत्न करतील त्यांना एक आधार म्हणून मी ही घोषणा करत आहे.
ओके, धन्यवाद नाना. हा प्रोत्साहनपर या ठिकाणी चांगली रक्कम जाहीर केली त्याबद्दल त्यांचं आणि सर्व टीमचं या ठिकाणी अभिनंदन.